जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना दिलेल्या तक्रार अर्ज दिनांक 10/09/2024 रोजी अहमदनगरच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पोलीस महानिरीक्षक साहेब आले होते. त्यांना नागापूर भाजीपाला मटण मासे व्यापारी असोसिएशन संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजीपाला मार्केटचे संस्थापक अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांना एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे नवनागापूर, नागापूर, एमआयडीसी व इतर भागांमध्ये कायद्याचा दुरुपयोग करून नागापूर भाजीपाला मटण मासे व्यापारी असोसिएशन संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट यांनी स्वच्छता, साफसफाई, वॉचमॅन, लाईट, पाणी या सुखसोयी पुरवण्याचे रितसर कागदपत्रे असून सुद्धा हे मार्केटला विरोध करत आहे. कारण या मार्केटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट हे नाव असल्यामुळे तसेच संस्थापक अध्यक्ष हा मागासवर्गीय समाजाचा असल्यामुळे हा जातीभेद करत आहे. तसेच अवैध धंद्यावाले, गोमांस विक्री, मटका, गांजा, जुगार अड्डे, ताबे मारून अतिक्रमण करणारे, अवैध वाळू तस्करी करणारे यांच्याकडून हप्ते घेत आहे. यांची बातमी Tez Khabar Maharashtra न्यूजचे उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड हे वरील अवैध धंदे करणाऱ्या विरोधात बातमी फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूबवर यावर प्रसिद्ध करत असल्यामुळे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी मार्केटमध्ये सुखसोयी पुरवून पैसे मागितले तर खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली आहे. अशा प्रकारे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांची दादागिरी, दंडमशाही दादागिरी, मनमानी कारभाराविरोधात तक्रार अर्ज पोलीस महानिरीक्षक साहेब यांना द्यायचा होता. पण अधीक्षक राकेश ओला यांचे पीए पोलीस कर्मचाऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी नगर विभाग यांना सांगितले की आपल्या विभागामधील तक्रार आहे, तुम्ही बघा. पोलीस उपविभागीय अधिकारी नगर विभाग हे म्हणाले की काय काम आहे? मी वरील हकीकत सांगितले. तुझे प्रश्न मी सोडवतो असे म्हणून त्यांना त्यांच्या ऑफिसकडे नेले. त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हा होता. याला बोलून घेतले व म्हणाले की तुम्ही अंतोन गायकवाड याला स्वच्छता, साफसफाई, वॉचमॅन, लाईट, पाणी याची मार्केटमध्ये सुखसोयी करण्याची परवानगी का देत नाही असं म्हणाले असता पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हा म्हणाला की हा तडीपारे गुंडा आहे. हा फेसबुक, व्हॉट्सॲपला आपल्या पोलीस निरीक्षक यांच्या हिजड्यांची फोटो फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामला व्हायरल करतो. याला मी भाजी मार्केटच्या सुखसोयी करण्याची परवानगी देणार नाही. अंतोन गायकवाड यांनी जर सुखसोयी पुरवून पैसे मागितले तर मी यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करत आहे. तुम्ही याला परवानगी देऊ नका असे उपविभागीय पोलीस अधिकारी नगर विभाग यांना सांगितले. यांनी माझे कोणतेही ऐकून घेतले नाही व हे म्हणाले की तू भाजी मार्केटमधील सर्व लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला जा. ते जर म्हणाले आम्हाला सुखसोयी पाहिजे त्यावेळेसच तुला परवानगी माणिक चौधरी देतील, मी देणार नाही असे बोलून मला जाण्यास सांगितले. अशा प्रकारे कायद्याचा दुरुपयोग करून दादागिरी, दंडमशाही, मनमानी कारभार चालू आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.